मंडळी, काल विधान परिषदेचा निकाल हाती आला आणि राज्यात मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा सुरू झाली. पुढील आठवड्यात महायुतीमधील शिंदे फडणवीस पवार यांच्या नेतृत्वातल्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होणार आणि त्यानिमित्तानं अजितदादा ऍक्टिव्ह मोडमध्ये आल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. येत्या मंगळवारी किंवा बुधवारी मंत्रिमंडळ विस्तार होईल असंही त्यांच्याकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे आत्ताच्या मंत्रिमंडळ विस्तारात महायुतीतील नेमक्या कोणत्या नेत्यांना लॉटरी लागणार याबाबतची उत्सुकता ताणली गेली आहे. ज्या ज्या मंत्र्यांनी मागच्या काही काळात लक्षवेधी काम केलं नाही त्यांना डच्चू देऊन तरुण तडफदार नेत्यांना संधी दिली जाईल अशी प्राथमिक चर्चा आहे. त्यानुसार आता केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्रिपदाची संधी हुकली म्हणून आता अजितदादांनी राज्यातील मंत्रिमंडळात दावा कायम करण्यासाठी गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आहे असं कळत आहे. त्यावेळी त्यांच्यासोबत प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे देखील सुद्धा होते अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. मग दरम्यान आता अजितदादा गटाकडून कोणत्या संभाव्य नेत्यांना संधी मिळू शकते त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, खरं तर पावसाळी अधिवेशनाच्या आधीच राज्यात मंत्रिमंडळ विस्तार होणार या चर्चांना उधाण आलं होतं, पण अद्याप मंत्रिमंडळ विस्तार झालाच नाही. मात्र आता पुढील आठवड्यात मंत्रिमंडळ विस्तार होणार आणि त्यासाठी महायुतीतल्या तिन्ही पक्षांनी फिल्डिंग लावल्याची चर्चा आहे. अजितदादांनी भाजप आणि शिंदे गटासोबत जाऊन शपथ घेतली होती, तेव्हा त्यांच्यासोबत छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, धर्मराव बाबा आत्राम, आदिती तटकरे, संजय बनसोडे आणि अनिल पाटील या आठ जणांनी ही मंत्रिपदाची शपथ घेतली होती. दरम्यान त्यानंतर लवकरच दुसरा मंत्रिमंडळ विस्तार होईल अशी चर्चा सुरू होती, पण त्याचा मुहूर्त काय लागला नाही. पण आता दोन महिन्यात विधानसभेच्या निवडणुका लागणार असल्यामुळे आता काहीही करून मंत्रिमंडळ विस्तार केला जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. असो, सध्या अजितदादा गटातून कोणत्या संभाव्य नेत्यांची नावं चर्चेत आहेत त्यांची एक एक करून आपण माहिती घेऊया. तर पहिलं नाव आहे ते म्हणजे राजेश विटेकर यांचं. राजेश विटेकर यांनी नुकतीच विधान परिषदेच्या निवडणुकीत विजयी गुलाल कपाळी लावला. त्यांच्या या विजयासाठी अजितदादांनी मोठी फिल्डिंग लावली होती. अजितदादांनी अगदी काँग्रेसच्या पाच आमदारांची मतं फोडल्याच्याही चर्चा आहेत. खरं तर विटेकर हे या लोकसभेत परभणीमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते, पण रासपचे महादेव जानकर यांना भाजपनं तिथून उमेदवारी दिली. त्यामुळे यंदाच्या विधान परिषदेत विटेकर यांना संधी देण्यात आली. विटेकर यांच्या विजयामुळे लोकसभेला डबघाईला आलेल्या अजितदादा गटाची परभणीमध्ये ताकद वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि याचा नक्कीच अजितदादांच्या उमेदवारांना परभणीत फायदा होईल असं बोललं जात आहे आणि म्हणूनच त्यांची मंत्रिपदाच्या रेसमध्ये वर्णी लागणार असं बोललं जात आहे. दुसरे नेते आहेत नरहरी झिरवाळ.
विधान परिषदेतील विजयाबद्दल अजितदादांचं कौतुक करताना नरहरी झिरवळ म्हणाले, दादांवरील प्रेमापोटी आम्हाला मतं पडली आणि आमचा विजय झाला. झिरवाळ हे कायम अजितदादांच्या जवळ राहणारे नेते म्हणून ओळखले जातात आणि ते आदिवासी बहुल भागाचं प्रतिनिधित्व करत असल्यानं दिंडोरी भागात त्यांचा मोठा प्रभाव आहे. यंदाच्या लोकसभेला ते त्यांच्या मुलाला दिंडोरी लोकसभेचं तिकीट मिळावं म्हणून प्रयत्नशील होते, पण तिकीट न मिळाल्यामुळे नाराज असलेल्या झिरवळांची प्रचार यंत्रणा भारती पवारांऐवजी भास्कर भगरेंसाठी अलर्ट राहिल्याची चर्चा होती. दरम्यान आताही मध्यंतरी झिरवाळ नाराज असून ते sharad pawar गटाची वाट धरतील अशी चर्चा रंगली होती. खरंच असं काही असेल तर येत्या मंत्रिमंडळ विस्तारात अजितदादा झिरवाळांना मंत्रिपदाचा पेढा खाऊ घालून त्यांची नाराजी दूर करू शकतात असं बोललं जात आहे. पुढे तिसरे नेते आहेत दत्तात्रय भरणे. म्हणजे जेव्हा जेव्हा अजितदादांनी राजकीय पटलावर कुठली भूमिका घेतली आहे तेव्हा इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे यांनी कायमच अजितदादांचं समर्थन केलं आहे. आत्ताही इंदापूरमध्ये त्यांचे विरोधक मानले जाणारे हर्षवर्धन पाटील यांनी छुप्या पद्धतीनं सुप्रिया सुळे यांना मदत केल्याची चर्चा असताना मात्र दत्तात्रय भरणे यांनी अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या विजयासाठी आपली सगळी ताकद पणाला लावली होती. पण इतर ठिकाणी सुळेंना लीड मिळाल्यामुळे सुनेत्रा पवार यांच्या पदरी पराभव आला. पण भरणे यांची निष्ठा आणि इंदापूर भागात असलेला प्रभाव पाहता अजितदादा त्यांचं मंत्रिपदासाठी नाव सुचवू शकतात असं बोललं जात आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे ते म्हणजे सुनील शेळके यांचं. मंडळी, मावळ विधानसभा मतदारसंघाचा खमका आवाज आणि ajit pawar यांचे निष्ठावंत समर्थक म्हणून सुनील शेळके यांची ओळख आहे. त्यांची मावळ आणि पुणे भागातल्या तरुण वर्गावर चांगली पकड असून अजितदादांनी सत्तेत जाण्याआधी मला विश्वासात घेतलं होतं अशी जाहीर कबुली देणारे शेळके मावळचे तरुण तडफदार नेते म्हणून ओळखले जातात. दरम्यान नुकतेच आठवड्याभरापूर्वी मावळ भागात त्यांचे भावी आमदार म्हणून बॅनर लागले होते आणि लवकरच आगामी मंत्रिमंडळ विस्तारात त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल अशी माहिती अंतर्गत सूत्रांकडून मिळते. पण अद्याप या चर्चा आहेत असंही जाणकारांकडून सांगितलं जात आहे. त्यानंतर पुढचे नेते आहेत रामराजे नाईक निंबाळकर. माढा किंवा सातारा लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले रामराजे नाईक निंबाळकर हे पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणातलं मोठं नाव. फलटणसह सातारा आणि माढा भागावर आपली कमान प्रस्थापित केलेल्या निंबाळकर घराण्यातील सगळ्यात प्रभावशाली नेते म्हणून त्यांची ओळख आहे आणि म्हणूनच दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस या काळात राष्ट्रवादी पक्षाने त्यांना विधान परिषदेवर संधी दिली होती. महायुतीत समजुतीची भूमिका घेऊन त्यांनी लोकसभेच्या उमेदवारीतून माघार घेतली असल्यानं आता अजितदादा त्यांचा मंत्रिपदासाठी विचार करत असल्याच्या चर्चा आहेत. तर बघा, सर्वात शेवटचं चर्चेत असलेलं नाव म्हणजे सुनील टिंगरे. पुण्यातील पोर्शे कार दुर्घटनेत चर्चेत आलेले वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुनील टिंगरे यांच्यावर जेव्हा आरोपीला वाचवण्याचे आरोप झाले तेव्हा खुद्द अजितदादांनी माध्यमांसमोर येऊन टिंगरे यांच्यावरचे सगळे आरोप बिनबुडाचे आहेत असं स्पष्टीकरण दिलं होतं. दरम्यान त्या प्रकरणी बदनामी झालेल्या टिंगरे यांचं नाव मंत्रिपदासाठी सुचवून त्यांची जनमानसात पुन्हा एकदा इमेज बिल्ड करण्याचा प्लॅन अजितदादांकडून अंमलात आणला जाऊ शकतो.
वडगाव शेरी, लोहगाव, विश्रांतवाडी, खराडी, शास्त्रीनगर भागात टिंगरे यांचा मोठा प्रभाव आहे. त्या भागातील अनेक नगरसेवक त्यांच्या संपर्कात असून येत्या विधानसभा निवडणुकीत अजितदादांना त्यांचा फायदा होणार आहे. कारण नुकतंच पिंपरी चिंचवडमधील नाराज नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी sharad pawar गटाचा रस्ता धरलाय अशा चर्चा आहेत. त्यामुळे आणखी डॅमेज कंट्रोल नको यासाठी टिंगरे यांच्या नावाचाही मंत्रिपदासाठी विचार केला जाऊ शकतो अशा चर्चा आहेत. तर बघा, या संभाव्य नेत्यांची सध्या अजितदादा गटाकडून मंत्रिपदासाठी चर्चा सुरू आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, यापैकी कोणते नेते अजितदादा गटाकडून मंत्रिपदावर दावा ठोकतील? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.